आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
सोलापूर S P अतुल कुलकर्णी यांचे ऑल आऊट ऑपरेशन या गुन्ह्यातील तीनशे चौदा आरोपी आले मिळून. सोलापूर अतुल कुलकर्णी यांचे ऑल आऊट ऑपरेशन या गुन्ह्यातील दोनशे चौदा आरोपी मिळून आले. सोलापूर ग्रामीण जिल्ह्याचे अतुल कुलकर्णी यांनी दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पोलीस अधीक्षक पदाचा कार्यभार स्वीकारला असून जिल्ह्यातील गुन्हेगारी कमी करण्यासाठी वेगवेगळ्या योजना राबवण्यात येणार आहेत. त्यामध्ये पोलीस अधीक्षक यांच्या संकल्पनेतून दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच ते सकाळी नऊ या वेळेत ऑल आऊट ऑपरेशन राबवण्याच्या बाबत स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांच्या माध्यमातून आदेशित केले होते. सदर ऑल आऊट ऑपरेशन दरम्यान मालाविषयी व शरीरांविषयी यापूर्वी दोन किंवा त्यापेक्षा जास्त गुन्हे दाखल असणारे आरोपी, जामिनावर सुटलेले आरोपी व हिस्ट्री शीटर्स यांना त्यांच्या राहत्या घरी आहेत का याबाबत तपासणी करण्यासाठी जिल्ह्यातील पंचवीस पोलीस ठाणेस कळवले होते. त्याप्रमाणे जिल्ह्यातील पंचवीस पोलीस ठाणेकडून व स्थानिक गुन्हे शाखेकडून आरोपी तपासणीसाठी विशेष पथके तयार करून ती पहाटे आरोपीच्या पत्त्यावर पाठवली होती. या तपासणी दरम्यान मिळून आलेल्या आरोपींची माहिती ठेवण्यात आली असून त्यांच्यावर पुढील काळात येणारे गणेशोत्सव, नवरात्र व विधानसभा निवडणूक या पार्श्वभूमीवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येणार आहे. जिल्ह्यात राबवण्यात आलेल्या ऑल आऊट ऑपरेशन दरम्यान एकूण तीनशे चौदा आरोपी मिळून आले असून त्यांच्यावर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कायदा एकशे सव्वीस, एकशे एकोणतीस, त्र्याण्णव व एकशे बेचाळीस प्रमाणे प्रतिबंधक कारवाई केली आहे. उर्वरित आरोपींचं समुपदेशन करण्यात आलंय. जे आरोपी मिळून आले नाहीत त्यांचे देखील रेकॉर्ड ठेवण्यात आले असून भविष्यकाळात गुन्हे प्रकटीकरणाच्या ताब्यात देण्यात येतील.